झाली त्रिशा?
छान.
खाल्लीस का तू? मग खाऊन घ्या आधी. करून काय दिलं ना की नुसता राग येतो.
नाही ना.
बंद का फ्रीज?
गॅस तुटला.
माझ्याबरोबर ना कोणी आहे. आता बसा हरी हरी करत घरात आणि टीव्ही बघत बसा. तुमच्याबरोबर होता असं. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी कविता, कविताच्या गोष्टीमध्ये आपले स्वागत करते. तर आज दही आहे dahihandi, dahihandi आहे. तर आज माझी पूजा विजा लवकरच सकाळी झालेला आहे आणि आज त्रिशा सुद्धा घरी आहे. तर त्रिशाच्या काय गमती जमती होतात dahihandi बघायला मला कोण घेऊन जातं. आणि आज काल जो मिसळचा प्लॅन झाला नाही तो आज मिसळचा प्लॅन नक्की होणार आहे. तर भेटूया थोड्या वेळाने. काल काय आपण मिसळ केली नाही, मग आज मिसळचा बेत आहे. तर मटकी आणि पाव घेऊन येते आणि मिसळ बनते. तर काय करू दुसरं काय करू, आज उठायला उशीर झाला तर त्यांना आज मी मसाले भातच दिला डबायला करून. मग आता आता मुलांना तर भुका लागल्यात, मग आता नाही माझी असते या शाळेला सुट्टी म्हणून मग आता मिसळ बनवते. त्यासाठी पाव आणि मटकी घेऊन येते. तीन लाद्या त्यांना. हा हा साधीवालीच द्या. तर आता आपण करूयात मिसळ. कढीपत्ता टाकला, दोन चमचे लाल तिखट, अजून अर्धा, थोडीशी हळद, थोडा धना पावडर, गरम मसाला, त्यात मटकी टाकूयात.
आई, इकडे ना.
बोल. अरे दोनच मिनिटं माऊ. थोडा कांदा मसाला टाकलाय तिखट होण्यासाठी.
काय बनवलीये? हा?
मिसळ काळं वाटण आहे थोडंसं टाकते, थोडं हिरवं वाटण. कलर बाकीचे छान आला. छान परतून झाला तर पाणी टाकू.
आपल्याला हवं तेवढं पाणी वाढवायचं. आटतं ते चांगलं, त्यामुळं नो प्रॉब्लेम. तर मीठ टाकूया चवीनुसार.
आई इकडे.
खाणे रे. येडे म्हणतील व्हिडिओमध्ये पेन्सिल खाते म्हटलं.
अशा प्रकारे आपली मिसळ तयार. या जेवायला. कशी झाली त्रिशा?
छान,
खाल्लीस का तू? मग खाऊन घ्या आधी. हा खा खा, कर सुरुवात.
येते ना
दाखवलं ना बघा, हे त्रिशाचं ताट आहे बरं का. खावा. बस झालं समाधान झालं का? जेवा. कशी झाली मया?
छान झाली, उत्तम झाली, स्वीट झाली, मस्त झाली, गोड
एकदम मस्त, एकदम मस्त.
स्वीट स्वीट झाली.
झाली,
तिखट झणझणीत.
स्पायसी झाली, छान झाली, उत्तम झाली, टेस्टी झाली, तर्रीदार झाली,
हां जा.
एकदम बरं झाले.
झणझणीत झाले, कुरकुरीत झाली, झणझणीत झाली, फणफणीत झाली.
संपलं का?
आज घरी येतं बघा कसा अभ्यास घ्यायला लागतोय तिचा. जाम डोकं खाती, लिही पटपट, नुसतं हळूहळू लिहित असते.
अगं सांग तर खरं.
सखळ
सखळ.
आवार. अशा प्रकारे घ्यायला लागतो अभ्यास. तिची मम्मी कामाला जाते, त्यामुळं मग घ्यायला लागतो शनिवारी फक्त.
अरे माझी मम्मी तर खूप मारते अभ्यास करताना, सटासट देते. तुमची मम्मी तुम्हाला लहानपणी करायचं तर कमेंट मध्ये सांगा.
हां बघा ही कशी त्रास देते मला बघा.
अगं इथं हजार व्ह्यूज दिसतात तुझ्या इथं तीनशे कसे सहाशे कसे काय दिसतात?
दे त्रास मला आता. त्रिशाला भूक लागली म्हणून मॅगी बनवते आता.
होतीये.
होती दोन मिनिटात मॅगी होणार आहे.
आणि मी सकाळी पण मॅगी खाल्ली आहे मी गाई.
बाबन मॅगी तिने आज घरी पण मॅगीच खाऊन आली.
तर घरात काही नव्हतं, मम्मीला आज स्वयंपाक करायचा म्हणून होता, म्हणून बोलली मम्मी की मॅगीच करावं, म्हणून केली. मला तर जास्त भूक नव्हती आणि रात्रीचं मी सगळंच खाल्लेलं.
आणि आईकडं आईकडे येऊन काय खाल्लं मग सकाळी? दुपारी मिसळ.
मिसळ चांगल्यापैकी अशी झणझणीत आणि तिखट होती. माझा अख्खा मूड झाला आणि मी गाजर खाल्ले. बघू शकता, पहिले होतं ना फ्रीज मध्ये आई गाजर.
तिखट झाली ती, तिला जाम तिखट लागली. आणि अजून जेवून तुम्हाला सांगते दोन तासही नाही झाले, परत भूक लागली आहे. अभ्यास करून दमली आहे ना ती, म्हणून तिला आता भूक लागली. मग आता मॅगी बनवून देते. अर्धा एक तासाने तिची मम्मी जॉबवर नाही येईल.
मग जाईल ते घरी.
आणि मग त्यानंतर रविवारी परत मी इथंच येणार आहे.
नाही, रविवारी ती तिच्या पप्पांपाशी थांबणार आहे.
नाही काही, उद्या माझे पप्पा पण कामालाच चालले.
रविवारची सुट्टी असते, तू आज उद्या पप्पांपाशीच थांबायचंय, हो की नाही? एक दिवस मला पण सुट्टी पाहिजे का नाही? आता मला गणपतीची तयारी सुद्धा करायची, साफसफाई करायची. त्रिशा,
अगं हे काय आणलंय गाईस बघा.
तू फ्रीज बंद कर. अजिबात सारखं सारखं उघडायचं नाही. पोरगी ना जाम त्रास देते नुसती, फ्रीज उघड, हे उघड, ते उघड, सारखं चालू असतं.
बघा काय आहे. हे थांब ना.
आणि नाही करून काय दिलं ना की नुसता राग येतो.
नाही ना.
बंद कर फ्रीज,
केस तुटला.
जाऊन बस जा, टीव्ही लावून दिला तर टीव्ही बघत बस जा. फायनली मॅगी करून झाली, तिला देते आता. तिला अशी स्पायसी आवडती म्हणून केली गरम गरम, तिला देते आता खायला, म्हणजे शांत बसेल तरी जरा. तर काय बोलावं, सगळे आपापले मुलगा मुलाच्या मित्रांबरोबर गेले आणि हे कामातून जसे त्यांच्या मित्रांबरोबर dahihandi बघायला गेले.
एक विनंती आहे, श्रीमंत पेशवे गणेश मंदिराला लागून असलेल्या रस्त्यात कुणी थांबू नये. श्रीमंत पेशवे गणेश मंदिराच्या रस्त्याला कुणी थांबू नये. मंचाच्या उजव्या बाजूने कृपया भक्तांना पुढे जाऊ द्यावं, ही विनंती आहे. व्यासपीठाच्या मंचा.
मुलगी तिच्या नवऱ्याबरोबर गेले, मी राहिले एकटी, माझ्याबरोबर ना कोणी आहे. आता बसा हरी हरी करत घरात आणि टीव्ही बघत बसा. तुमच्याबरोबर होतं असं? खरंच सांगा, जर तुमच्या मुलांनी तुम्हाला म्हणते हा आई आपण जाऊया, शक्यतो आपण मुलांबरोबर नाहीच जात, कारण मुलं मुलांच्या मित्रांच्या घोळक्यामध्ये असतात, त्यामुळे आपण त्याच्याबरोबर जात, पण आपल्या नवऱ्याबरोबर आपण जाऊ शकतो, तेही तसेच आपल्याला ताण लावून जातात. होत असेल ना तुमच्याबरोबर तसंच? नक्की कमेंटमध्ये सांगा मला. जेवण तर काय मला तर बनवायचं नाहीये, कारण मी एकटीच आहे. आता सकाळची मिसळ तर आहे शिल्लक, त्यामुळे मिसळच खाणार आता आणि झोपणार. आता हे दोघं जण कधी येतील काही माहित नाही, त्यामुळे काय आता आपण एकटंच. आणि हो, शापूची वडीची रेसिपी मी लवकरच पाठवते, नक्की बघा, ट्राय करा. आणि जर तुम्हाला आवडली तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि जर अजून काय त्याच्यात टाकून आपल्याला वाढवायचं असेल किंवा अजून काही ऍड करून तर तुमच्या रेसिपी काही असेल तर सांगा ना मला, मीही तसे ते ट्राय करून, जे तुम्ही मला सांगा माझ्या रेसिपी मी तुम्हाला सांगते, छानपैकी असं आपण बनवूया. हां, म्हणजे मग काय एक नवीन काहीतरी ट्राय करायला तुम्ही सांगितलेलं मी करते, मी सांगितलेलं तुम्ही करा. आवडलं तर सांगा, नाही आवडलं तरी सांगा, कमेंटमध्ये मी तुमची वाट बघते, नक्की सांगा. तुम्ही नरसिंह पिक्चर नक्की बघा, खूप सुंदर पिक्चर आहे, खूप आवडेल. त्याचे ग्राफिक्स आहे ना इतके सुंदर आहेत ना. आता काय कोण नाही आहे म्हटलं मी आता तोच पिक्चर लावून बसणार आहे, आता तोच पिक्चर बघायला बसणार आहे. तुम्ही बघा, तुम्हालाही खूप आवडेल, नक्की बघा. हाय ना मंडळी, आता मी जेवते आणि झोपतो. आता हे लोक कधी येतील काय माहीत नाही, बघू आता.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या इंस्टाग्रामवर सुद्धा जा, तिथे पहा आमचे व्हिडिओ, खूप छान छान व्हिडिओ आहे. लाईक करा, फॉलो करा आणि असेच आमच्याबरोबर राहा. आणि कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात का नाही. तुमचे कमेंट्स आम्हाला खूप महत्त्वाचे आहेत. आम्हाला पुढे नवीन भाग करण्यासाठी मला प्रोत्साहन मिळतं. त्यामुळे तुम्ही तुमचे कमेंट्स नक्की सांगा. आवडले तरी सांगा, नाही आवडले तरी सांगा. Okay, bye, good night.